नाशिक महानगरपालिका आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानं नाशिक शहरातील कालिदास कलामंदिर इथं मराठी रंगभूमी दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं था। रंगभूमीचे जनक विष्णुदास भाभे यांच्या प्रतिमेचं अनावरण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती अध्यक्ष प्रशांत दामले तर प्रमुख पाहुणे म्हणून महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर या उपस्थित होत्या व्यासपीठावर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नाशिक शाखेचे अध्यक्ष रवींद्र कदम डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी शाहू खैरे उपस्थित होते नाट्य परिषदेचे नाशिक शाखेचे प्रमुख कार्यवाह सुनील ढगे यांनी स्वागतपर प्रस्तावित केलं आज आपला रंगविदनाचं औचित्य साधून गेल्या दहा वर्षापासून आपण हे नाशिकमधील दिग्गज कलावंतांना ज्येष्ठ रंग, दे रंग पुरस्कार देण्याचं काम करत आहे आजचं हे अकरा वर्ष या अकरा वर्षामध्ये आज कारण जसं कारण कशा वाटतं पुरस्कार सोहळा आपण सादर करतो त्यांना आपण मराठातील दिग्गज कलावंत पुरस्कार देत असतो परंतु रंगवंदीना चौचित्य साधून नाशिकमधील विविध क्षेत्रात काम करणारे मंडळी या लोकांना आपण यावर्षीचे पुरस्कार जाहीर केले विशेष म्हणजे आज रंगवंदिना चावचित्य साधून आद्य नाटककार भावेंचा फोटो जो अनावरण आदरणीय प्रशांत दामले यांच्या हस्ते होणार आहे याचा लाभ नाशिककरांनी घ्यावा अशी आपण सर्वांच विनंती करतो या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते नटराज पूजन तथा दीप प्रज्वलन करण्यात आलं त्यानंतर चारुदत्त दीक्षित संचलित बागेश्री वाद्यवृंदाचे गायक वादक यांनी बाराशे एक्केचाळीसावी नांदी सादर केली या प्रसंगी स्मरणिकेचं प्रकाशन अभिनेते प्रशांत दामले यांच्या हस्ते करण्यात आलं यावेळी त्यांनी मराठी रंगभूमीची समृद्ध परंपरा आणि नव्या पिढीतील नाट्यकर्मीने ती जपण्याची गरज यावर भर दिला

स्वर्गीय शांताजोगृ अभिनय स्त्री लक्ष्मी पिंपळे दिग्दर्शक क्षेत्रातील पुरस्कार सुरेश गायधनी उत्कृष्ट लेखन रवींद्र बेंद्रे बालरंगभूमी सागर रत्नपारखी सांस्कृतिक पत्रकारिता क्षेत्रातील प्रशांत भरवीरकर पार्श्वभण नाट्यसंगीत पुरस्कार मृदुला पिंगळे शाहिरी पुरस्कार बाळासाहेब आव्हाड रंगतपस्या पुरस्कार युवा रंगकर्मी अभिनय दिग्दर्शन लेखन पुरस्कार इत्यादी विविध पुरस्कार देण्यात आले तसेच स्वर्गीय वामनदादा कर्डक स्मृती पुरस्कार गणेश उन्हवणे यासह सामाजिक क्षेत्रातील योगेश कमोद सांस्कृतिक क्षेत्रातील प्रशांत जुन्नरे तसेच वैद्यकीय साहित्यिक यांचा देखील विशेष योगदान पुरस्कारानं सन्मान करण्यात आला विनोद राठोड यांचा भारत मंडपम दिल्ली इथं सादरीकरणाची संधी मिळाल्याबद्दल विशेष सन्मान करण्यात आला मनपा जनसंपर्क अधिकारी तथा पुरस्कारार्थी कमोद यांनी रंगभूमीची पस्तीस वर्ष सेवा करणाऱ्या कार्यकर्त्याला हिरून या शब्दात नाट्य परिषदेच्या पदाधिकारी यांचं कौतुक करून आभार व्यक्त केलं अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने मला हा जो काही पुरस्कार मिळाला आहे खरोखर मी भाग्यवान आहे की रंगभूमीची सेवा करता करता त्या पुरस्कारापर्यंत पोहोचणं म्हणजे गेल्या पस्तीस वर्षाच्या कार्यकाळात या कालिदास कला मंदिरात अनेक पुरस्कार मी स्वीकारले असतील पण आजचा हा पुरस्कार माझ्यासाठी एकदम वेगळा आहे मला स्वतःला या नाशिककरांचा अभिमान वाटतो या रंगभूमी दिनानिमित्त अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेने माझं जे काही कौतुक केलंय त्याचं मी सर्व त्यांच्या सदस्यांचं पदाधिकाऱ्यांचं विशेषतः माझे मित्र सुनील ढगे आणि प्रशांतजी दामले यांनी या सर्व प्रक्रियेतून माझी निवड केली याबद्दल मी त्यांचे आभार मानतो प्रमुख पाहुणे म्हणून मनपा अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर यांनीही उपस्थितांना संबोधित करत नाट्यकलेच्या सामाजिक भाणाची जपणूक आज रंगभूमी केलं पतीने इथे सगळे जे कोणी ह्या फील्ड मध्ये चांगलं काम केलेले आहे नाशिकचे त्यांना पुरस्कार सुद्धा देत आहे तर मी सगळ्यांना हे नगरपालिकेच्या वतीने हे मेसेज घेऊन आले आहे की आम्हाला माहिती आहे की हे संयुक्त विद्या विद्यमानाने करण्याचा का उद्देश आहे कारण आम्हाला हे परिषदच्या व्हॅल्यू माहिती आहे कार्यक्रमाला नाशिक नाट्य परिषदेचे सर्व पदाधिकारी ईश्वर जगताप राजेश भुसारे सुनील परमार विजय शिंगणे विजय रावळ विनोद राठोड राजेश जाधव श्रिया जोशी संगीता फुके संजय भुजबळ इत्यादी सदस्य नाट्यप्रेमी व कलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नाशिक शाखेचे सहकार्यवाह राजेश भुसारे यांनी आभार मानले मराठी रंगभूमीच्या प्रगतीसाठी नाशिक शाखेतर्फे सातत्यानं उपक्रम राबवण्याचं आश्वासन दिलं नाईन न्यूज महाराष्ट्र ब्युरो नाशिक